आमनलॅाज स्टेशन येथे आज दुपारी 1:30च्या दरम्यान झाड कोसळलं. हे झाड तिकीट घराच्या समोरच्या बाजूला कोसळल्यामुळे या ठिकाणी पर्यटक नसल्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. परंतु या ठिकाणी तिकीट काउंटच्या समोरच्या भागाचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी असलेली पाण्याची टाकी सुद्धा पूर्ण फुटून गेली. आज सुट्टीचा दिवस असून सुद्धा कोणत्याही प्रकारचे पर्यटक नसल्याने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र हे झाड पूर्ण रस्त्यावर पडल्यानं घोडे व हातरिक्षा यांनी आपले हातरिक्षा या ठिकाणावरून मार्केटला नेण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. तसंच घोडेवाल्यांना सुद्धा मोठी कसरत करावी लागत होती. रेल्वेच्या कर्मचारी यांना समजल्यानंतर हे झाड या रस्त्यावरून हलवण्यात आलं. दस्तुरी ते मार्केट जाणारे घोडे व रिक्षा यांना झाड बाजूला करून रस्ता रिकामा करण्यात आला. Karjat Live साठी नितीन पारदी, माथेरान, नेरळ.